आणि खरं तर दिवाळी संपली आहे, पण तरीसुद्धा फटाक्यांच्या बाबतीत सर्वांना सावध करणारी एक बातमी आहे. नाशिकमध्ये सुतळी बॉम्बमुळे एका मुलाचे डोळे त्याला गंभीररित्या इजा झालेली आहे. आणि खरं तर फटाके वाजवताना जर का नको ती नको ते धाडस केलं नसतं किंवा किंबहुना पालकांनी जर का नीट लक्ष दिलं असतं तर कदाचित या चिमुकल्यावर ही वेळ आली नसती.
तालिब खान नाशिकच्या देवळालीतला अवघ्या पंधरा वर्षांचा मुलगा. पण एक चूक झाली आणि त्याच्या दृष्टीवरच प्रश्नचिन्ह लागलंय. काल संध्याकाळी तालिब दिवाळीचे फटाके उडवण्यासाठी त्याच्या मित्राच्या घरी गेला. दोघांनी मिळून सुतळी बॉम्ब लावला, पण बॉम्ब वेळेत न फुटल्यानं तो बॉम्बच्या जवळ गेला आणि तितक्यात स्फोट झाला.
फटाक्यामुळे डोळ्याला जखम झाली आहे. तर त्या इथं ॲडमिट केलं आपण त्यांना, तर त्या दोन्ही डोळ्यांना इजा झालेली आहे. मध्येही आपलं जे काळं बुबुळ असतं त्यालाही इजा झालेली आहे आणि सध्या तर आम्ही त्याला पूर्ण ट्रीटमेंट देत आहोत.
अहमदनगरच्या पुणतांब्याच्या गौरव बर्डेचंही असंच काहीसं झालं, पण तेव्हा केलेल्या चुकीचा आता त्याला पश्चाताप होतोय.
मी फटाकडा वाजवला तो एक तास फुटला नाही. मग मी पगार गेलो, मग फुटला होता तो. मग तिथून आलो, घरी आलो, मग गाडी केली, मग दवाखान्यात गेलो होतो. मग तिथून लोणच्या दवाखान्यात गेलो, तिथून मग इकडं पाठवलं आम्हाला. मग इथं आलं, मग इथं पट्टा केला दोन दिवस आणि मग ऑपरेशन करायला लावलं.
खरं तर आतषबाजी करताना मुलांना एकट्याला करायला देऊ नये. आतिषबाजी करताना धोकादायक अंतरापर्यंत जाऊ नये. जास्त क्षमतेचे आणि स्फोटक फटाके मुलांना देऊ नयेत. फटाका न पेटल्यास लगेच त्याच्या जवळ जाऊ नये.
फोड़ना तो नहीं चाहिए, बट अभी इतना वो रहता है, पर इतना भी उससे नहीं फोड़ना चाहिए कि बाबा कि नुकसान हो अपने इसका.
दिवाळी हा खरं तर प्रकाशाचा सण, पण अतिउत्साहाच्या नादात तो अंधकारही पसरवू शकतो. त्यामुळे क्षणिक आनंदासाठी आयुष्यभराची माती करून घेऊ नका. फटाके टाळा, दुर्घटनाही टाळा. प्रांजल कुलकर्णी, ABP MAJHA, Nashik.